हे बघा, आता आपण व्हिडिओमध्ये आपण खोलाच्या अगोदर सांगितलं होतं का याच्यामध्ये पिठाचे गोळे असे बाहेर येतं चालू केल्यानंतर. तर हे बघा, हे पिठाचे गोळे, हे बघा किती मोठे थर तयार झालेला आहे ह्या गाळाचा, म्हणजे गाळपट्टा याचा वास येतो. आणि हे घामाळ्यामुळे होतं, म्हणजे उन्हाळा आता सध्या पावसाळा दिवस चालू आहे ना, उन्हाळ्यात होत नाही एवढं. पावसाळ्यामध्ये जे वातावरण थोडं थंड थोडं गरम राहतं, त्याच्यामध्ये याची त्याच्यामुळे याच्यामध्ये ह्या अशी चिखल तयार झाला म्हणजे असं हे हे असे ढेकळं आहे का, हे चालू केल्यानंतर आपण राऊंड मारला का पंख्याने त्यावेळेस हे बाहेर फेकतं. त्याच्यामुळे आपण आता हे त्याच्यामुळे आपण आता हे खोललं होतं आजच्याला. आणि इकडं बघू शकता तुम्ही, इकडं बघा, हे इथं सारं एकदम जाम झालेलं आहे, ओके पहा एकदम निब्बर झालेलं आहे राऊंड मारू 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 मारू. आता हे सारं आपलं एक साफसफाई करून घेणार आहेत. हे बेरिंग पशी पण अशी असं आहे का, ओके केवढं ढेबळ ते. आता हे सारं खाली ओके, हे सारं ओलं आहे एकदम ओलसर आहे. तर हे आपण आता लगेच सारं साफसफाई करून घेणार आहे. आणि दर महिन्याच्या महिन्याला म्हणजे पावसाळ्याच्या चार महिन्यामध्ये दर महिन्याच्या महिन्याला आपण हे केलंच पाहिजे, नाही तर मग आपली ही बॉडी जी आहे का ही बॉडी खराब होती. आता आपण याची साफ सारी साफसफाई एकदम क्लिअर करून घेऊ याला, आणि बेरिंगला ग्रीस बीस मारून आपण याला परत फिटिंग करणार आहे. तर आपल्याला टाकी काय मारायची नाही आहे याच्यावर, टाकी बरोबर आहे, बरी आहे टाकी, टाकी पुढं मारू. पण सध्या ह्या प्रॉब्लेममुळे आपण खोलेली आहे, ते एवढा आपण प्रॉब्लेम याचा सॉल्व करून घेऊ आणि नंतर मग बघू काय आहे ते रिझल्ट.